अथ श्रीसाईसच्चरित अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री सीतारामचंद्राभ्या नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. जय जय सद्गुरु साईनाथा, नमितो चरणी ठेवूनी माथा, निर्विकार अखंडैक स्वरूपता, शरणागता कृपा करे. सच्चिदानंदा आनंद कंदा, भवद वार्ता सौख्य निष्पंदा, अद्वैत बोते द्वैत छंदा, मंदाच्याही वारीसे. अवघ्या ठाई पूर्ण भरले, गगन जैसे हे विस्तारले, तेची की तव स्वरूप रेखाटले, अनुभवी भले दैवशाली. साधूंचे व्हावे संरक्षण, असाधूंचे समूळ निर्दळन, एतदर्थची ईश्वरावतरण, संत हे विलक्षण यापरते. साधू असाधू संता समान, एक मोठा एक ऊन, हे जाणेना जयांचे मन, समसमान उभयाजे. ईश्वराहुनी संत मोठे, असाधूसी आदी लाविती वाटे, मन जयांचे तिळतिळ तुटे, प्रेम दाटे दिनार्थ. भवसागराचे हे अगस्ती, अज्ञानतमाचे हे गभस्ती, परमात्म्याची येथेच वस्ती, वस्तुता हे तदभिन्न. ऐशातील हा साई माझा, अवतरला भक्त काजा, मूर्तिमंत ज्ञानराजा, कैवल्य तेजाधिष्ठित. जीवमात्री अत्यंत ममता, इतरत्र अत्यंत अनासक्तता, ठाई सत्ता ठाई विरक्तता, निर्वैर समता सर्वत्र. जयान शत्रू मित्र भाव, सरिसे जया रंकराव, ऐसा जो साई महानुभाव, ऐका प्रभाव तयाचा. संत आपुल्या पुण्यकोडी, वेचिती भक्त प्रेमाच्या ओढी, न पाहती आड पर्वत दरडी, घालिती उडी भक्तार्थ. एक अज्ञानी म्हणून नेनती, परमार्थ काय कशासी खाती, स्त्रीपुत्र धन कामी लोलंगती, बिचारी नेनती ती सोडा. ऐसी नेनती बाळी भोळी, देव तया ते कृपा कुरवाळी, देवासी विमुख देवा निराळी, अभिमान पोळी तया ते. अज्ञानियांची येईल किव, संत एखादा लाविल जीव, विश्वास प्रकटेल लाठीव, ज्ञानाची ताठीव निष्फळ. पंडितमन्य दुड मूढमती, शुष्काभिमाने उगीच फुगती, भक्तिपंथ अवहेलिती, नको संगती तयांची. नको वर्ण संकर बंड, नको वर्णाभिमान थोतांड, न व्हा वर्णाश्रम धर्मलंड, पाखंड पंडित न व्हावे. वेद वेदांग पारंगत, ज्ञानगर्वे मदोन्मत, भक्तिमार्गाचे आड येत, तयाची धडगत दिसेना. अज्ञानी विश्वास पलिपाडे, तरेल तो भवभय साकडे, परिया शास्त्र पंडिताचे कोडे, कदा नुलगडे कवना ते. संतापायी ठेवता विश्वास, अज्ञानिया अज्ञान निरास, ज्ञानाभिमानिया न विकल्प सायास, उपजेल तयास सद्भाव. असो एकदा सुदैव परिपाटी, कैसी घडली विचित्र गोष्टी, होती एका कर्मठाचे ललाटी, अलभ्य भेटी साईची. तयाचा संकल्प होता वेगळा, योगायोग योग होता निराळा, तेनेची shirdi चा लाभ घडला, दृष्टीस पडला निजगुरु.
ते अतिसुरस कथानक जे गुरु महात्म्य प्रकाशक श्रवण कराजी आवश्यक प्रेमनिदर्शक गुरुभक्ता. नाशिक क्षेत्रस्थ कर्मठ सोवळे अग्निहोत्री उपनाममुळे पूर्व पुण्याईच्या बळे shirdi स आले एकदा. गाठी नसता हे बळ shirdi स कोणीही ठरेना पळ कोणाचा कितीही निश्चय प्रबळ न चले चळवळ बाबापुढे. कोणी म्हणेल मी जाईन मन माने तो तेथे राहीन नाही तयाच्या ये आधीन पराधीन तो सर्वस्वी. ऐसे मी मी म्हणता थकले कित्येक निश्चय करिता साई एक स्वतंत्र देवता गळे अहंता इतरांची. आपुली पाळी आलिया विन बाबासी होईना आपुले स्मरण कानी न देई तद्गुण वर्णन दर्शन स्फुरण कोठून. जावे साई समर्थ दर्शना असता कित्येकांची कामना योगची आला नाही त्यांना साई निर्वाणापर्यंत. पुढे जाऊ जाऊ म्हणता आड येऊनी दीर्घसूत्रता राहिले कित्येक येता येता बाबाही निधनता पावले. आज उद्या करीत राहिले अखेर प्रत्यक्ष भेटीस अंतरले ऐसे पश्चाताप पावले अंती नागवले दर्शना. ऐसी यांची जी राहिली भूक परिसदा कथा या आदरपूर्वक पुरविल दुधाची तहान ताक विश्वास एक ठेविता. बरे जे भाग्ये कोणी गेले दर्शन स्पर्शने चित्ती धाले ते काय तेथे यथेच्छ राहिले बाबांनी ठेविले पाहिजे. आपुल्या पायी कोणा न जाववे राहू म्हणता कोणा न राहावे आज्ञा होई तोच वसावे माघारा जावे जा म्हणता. एकदा काका महाजनी shirdi स गेले मुंबईहुनी एक आठवडा shirdi स राहुनी परतावे मनी तयांचे. चावडी सुंदर शृंगारित बाबासमोर पाळणा टांगीत कृष्ण जन्माचा उत्सव करीत आनंदे नाचत भक्तजन. गोकुळाष्टमीचाही सोहळा आनंदाने पहावा डोळा साधुनी ऐसी मौजेची वेळा काका shirdi ला पातले. आरंभीच बाबांच्या दर्शना जाता बाबा पुसती तयांना परतणार केव्हा निजसदना विस्मित स मना तै काका. भेटता क्षणीच का हा का प्रश्न काका जाहले विस्मयापन्न राहू shirdi त आठ दिन होते हे मन तयांचे. बाबाची जेव्हा स्वये पुसती उत्तर देणे काका प्रती तेही वाटे बाबाची सुचवती म्हणून देती योग्य ते. बाबा जेव्हा देतील आज्ञा परतेन तेव्हा आपुले सदना प्रत्युत्तर येताची काकांच्या वदना उदयिक जाणा म्हणाले. आज्ञा केली शिरसाप्रमाण करुनी बाबासी अभिवंदन असता अष्टमीसारखा सण केले प्रयाण तेच दिनी. पुढे जव ते गावी येती पेढीवरती जाऊनी पाहती मालक मार्ग प्रतीक्षाच करीती काका परतती केव्हाही. मुनीम एकाएकी आजारी मालकास काकांची जरुरी काकांनी त्वरित यावे माघारी पत्र shirdi वरी मोकलिले.
काका तेथुनी निघाल्यावरी टपालवाला तपास करी, मग ते पत्र पाठवी माघारी, मिळाले घरी काकास. तेची पहा की याचे उलट, श्रवण करा ही अल्प गोष्ट, भक्तासी न कळे निजाभीष्ट, साई ते स्पष्ट जाणतसे. एकदा नाशिकचे प्रख्यात वकील, नामे भाऊसाहेब धुमाळ, बाबांचे एक भक्त प्रेमळ, आले केवळ दर्शना. उभ्या उभ्या घ्यावे दर्शन, करुनिया पायी नमन, घेऊनी उदी आशीर्वचन, जावे परतून हे पोटी. परतता वाटेवर निफाडास, उतरणे होते धुमाळास, तेथे एका मुकदम्यास जाणे तयास आवश्यक. हा जरी तयांचा बेत, बाबा जाणत उचित अनुचित, परत जावया आज्ञा मागत, बाबा न देत ती त्यांना. आठवडा एक ठेवून घेतले, आज्ञा देण्याचे स्पष्ट नाकारिले, सुनावणीचे कार्य लांबले, तैसेची गेले तीनवार. आठवड्यावरही काही दिवस ठेवून घेतले धुमाळास, इकडे मुकदम्याचे तारखेस न्यायाधीशास अस्वस्थता. जन्मात कधीही नाही ठावा, ऐसा पोटशूळ दुर्धर उठावा, मुकदमा अपाप पुढे ढकलावा, काळ लागावा सार्थकी. असो धुमाळास साई सहवास, पक्षकाराचा चिंता निरास, घडून आले अप्रयास, ठेविता विश्वास साईवर. पुढे मग योग्य काली धुमाळा ते आज्ञा दिदली, कार्ये सर्व यथास्थित झाली, अघटित केली साईंची. मुकदमा चालला चार मास, झाले चार न्यायाधीश, परी अखेरीस आले यश, आरोपी निर्दोष सुटला. एकदा एक भक्तप्रवर नानासाहेब निमोणकर, कैसा तयांच्या पत्नीचा कैवार, घेतला तो प्रकार परिसावा. निमोण गावीचे वतनदार, न्यायाधीशाचा कारभार, सोपवी जया सरकार, वजनदार हे मोठे. माधवरावांचे पितृत्व ज्येष्ठ, वयोवृद्ध पूज्य श्रेष्ठ, जायाही मोठी एकनिष्ठ, साईच इष्ट दैवत ज्या. सोडोनिया वतनी गाव, shirdi त दोघाही दिधला ठाव, साई चरणी ठेवूनी भाव, सुख स्वभाव वर्तती. उठूनिया ब्रह्ममुहूर्ती, प्रातस्नान पूजन सारिती, कराया नित्य काकड आरती, चावडी प्रती ती येत. पुढे आपुली स्तोत्रे म्हणत, नाना बा बाबा पाशीच राहत, होई सूर्यास्त तोपर्यंत सेवेत निरत बाबांच्या. लेंडीवरी बाबास नेत, मशिदीत आणून घालीत, पडेल ती ती सेवा करीत, प्रेम भरित मानसे. बाईनेही आपुल्यापरी करवेल ती बाबांची चाकरी, करावी अति प्रेम भरी, दिवस भरी तेथेच. मात्र कराया स्नानपान, स्वयंपाक जेवण खान, अथवा रात्री कराया शयन, निजस्थान सेवावे. बाकी अवशेष सर्व काळ, दुपार तिपार सांज सकाळ, घालवी हे दाम्पत्य प्रेमळ, राहुनी जवळ बाबांच्या. असो या दोघांची सेवा वर्णिता, होईल बहु ग्रंथ विस्तरता, म्हणून प्रस्तुत विषयापुरता भाग मी आता ऐकवितो. बाईसी जाणे बेलापुरी, मुलगा तेथे थोडा आजारी, केली पतीच्या विचारी, तेथे तयारी जाण्याची. पुढे नित्यक्रमानुसार बाबांचाही घेतला विचार. पडताची बाबांचा होकार घातला कानावर पतीच्या. असो ऐसे निश्चितपणे ठरले बेलापूरचे जाणे. पुढे पडले नानांचे म्हणणे उद्यास परतणे माघारा. नानासी होते काही कारण म्हणून म्हणती तिज लागून जा परी ये परतोन दुषित मन कुटुंब. पुढे दिवशी पोळ्याची अवस तोही तेथेची काढावा दिवस. होती बाईच्या मनाची हौस येईना मनास नानांच्या शिवाय अमावस्येचा दिन. अनुक्त करया गमनागमन बाईस पडले कोडे गहन कैसी सोडवण होईल. बेलापुरास गेल्याविन वाटेन तिजला समाधान. दुखविता नये पतीचे मन आज्ञोल्लंघन मग कैचे. असो मग केली तयारी निघाली जावया बेलापुरी. लेंडीस निघाली बाबांची स्वारी नमस्कारी तया ते. कोणीही बाहेर गावी जाता पावावया निर्विघ्नता देवापुढे खालवी माथा तीच की प्रथा shirdi त. परी तेथीचा देव साई जावयाची कितीही घाई निघावयाचे समयी डोई तयाचे पायी ठेवीत. हा तेथील क्रमानुसार साठ्याचिया वाड्यासमोर बाबा उभे असता क्षणभर बाईने चरण वंदिले. नानासाहेब निमोणकर आधी करुनी सहान थोर येऊनी तेथे दर्शन तत्पर करीती नमस्कार बाबांना. ऐसिया समस्त मंडळी देखता विशेषता नानाचिया समक्षता बाबा जे वदले बाईस तत्वता पहावी समयोचितता तयांची. पायी ठेवूनिया माथा निघावयाची आज्ञा मागता जा बरे लवकर जा आता स्वस्थ चित्ता असावे. गेल्यासारखे चार दिवस सुखी राही बेलापुरास विचारुनिया सर्व त्रास माघारी shirdi स येई तू. असो बाबांचे वचन बाईस अकल्पित शांतवन निमोणकरासी पटली खून समाधान उभयता. सारांश आपण करावे बेत आम्हा न जाणवे आदी अंत हिताहित जाणती संत काही न अविदित तया ते. भूत भविष्य वर्तमान करतला मलकवत तया ज्ञान करिता तयांच्या आज्ञेत वर्तन सुख संपन्न भक्त होती. असो आता पूर्वानुसंधान चालवू मुख्य कथा निरूपण. कैसी मुळ्यावरी कृपा करून दिधले दर्शन गुरुचे. श्रीमंत बापूसाहेब बुट्टी हेतूत घ्यावी तयांची भेटी परतून जावे उठाउठी मुळ्यांच्या पोटी हे होते. असो हा जरी त्यांचा हेत बाबांचा त्यात अन्य संकेत तो चमत्कार हे इंगित सावचित्त परिसावे. श्रीमंतांची भेट झाली मंडळी मशिदी लागी निघाली मुळ्यांनाही इच्छा उदेली निघाले मंडळी समवेत. मुळे षटशास्त्री अध्ययन ज्योतिर्विद्येत अतिप्रवीण सामुद्रिकातही तैसेच पूर्ण रमले दर्शन होताच.
पेढे बत्तासे बर्फी नारळ नारिंगादी फळफळावळ अमुप अर्पिती जन प्रांजळ भक्त प्रेमळ बाबास. शिवाय तेथे येती माळिणी जांब केळी ऊस घेऊनी बाबा खरेदीती आलिया मनी पैसे देऊनी पदरचे. पल्लवचा पैका खर्च करीत आंब्याच्या पाट्या खरेदीत केळी उमाप आणवीत वाटीत मनसोक्त भक्तांना. एक एक आंबा घेऊन करी धरुनी दोन्ही तळहस्ताभ्यंतरी चोळून मऊ झालियावरी भक्ताकरी मग देत. आंबा लाविता ओठी रस एकदाच उतरावा पोटी जैसी भरली रसाची वाटी साल बाटी फेकावी. केळ्यांची तो अपूर्व शैली भक्तांनी घ्यावी गर्भनवाळी बाबांनी सेवाव्यात तयांच्या साली काय त्या केली केळी अद्भुत. ही सर्व फळे आपुले हाती बाबा तेथे अवघ्यासी वाटीती कोकाली आलिया चित्ती स्वये चाखिती एखादे. या क्रमाचिया परिपाटी केवळ भक्त जनाचियासाठी खरीदुनी केळियांची पाटी बाबा वाटीत होते ते. शास्त्रीबुवास आश्चर्य गहन जाले देखुनी बाबांचे चरण ध्वज वज्रांकुश रेखा निरीक्षण करावे मन जाहले. भक्त काकासाहेब दीक्षित होते तेव्हा निकट स्थित उचलुनी चार रंभाफळे देत बाबांचे हातात तेधवा. कोणी बाबास बहु विनविले बाबा हे क्षेत्रस्थ शास्त्री मुळे पातले चरणी पुण्यबळे प्रसाद फळे द्याकी या. विनवा कोणी वा न विनवा बाबांचे आलिया विना जीवा कोणा ते काही न देती ते केव्हा करीती तेव्हा काय ते. केळी न मुळे हात मागती तदर्थ पुढे हात पसरिती बाबा न तिकडे चित्त देती प्रसाद वाटीती सकळिका. मुळे बाबास करीती विनंती फळे नको हात द्या मागती पाहू येथे सामुद्रिक वदती बाबा न देती त्या हात. तरीही मुळे पुढे सरकत सामुद्रिकार्थ हात लांबवीत बाबा न तिकडे ढुंकून पाहत जणू नाहीत गावीचे त्या. पसरिल्या मुळ्यांचे हाती बाबा ती चार केळी ठेविती बसा म्हणती परी न देती मुळ्यांचे हाती निजहस्त. आजन्म ईश्वरार्थ झिजविला काय तयासी सामुद्रिकी कर्तव्य काय अवाप्त सकळ काम साईराय सद्भक्ता माय बाप जो. पाहुनी बाबूंची बाबांची निस्पृह स्थिती सामुद्रिकार्थ उदासीन वृत्ती शास्त्रीबुवा हस्त आवरिती नाद टाकीती बाबांचा. काही वेळ स्वस्थ बैसले मंडळी समवेत वाड्यात गेले स्नान केले सोवळे ल्याले आरंभू सरले अग्निहोत्र. इकडे नित्यक्रमानुसार बाबा निघाले लेंडीवर म्हणती घेरू घ्यारे बरोबर भगवे अंबर परिधानू. सर्वांस वाटला चमत्कार गेरूंचे बाबा काय करणार जो तो करू लागे विचार गेरू स्मरला आजका. बाबांची ऐसीच संदिग्ध वाणी काय अर्थ जाणावा कोणी. परी आदरे साठविल्या श्रवणी अर्थ श्रवणे ओगरीती. की ते संतांचे बोल कधीही जे नसणार फोल अर्थभरित सदा सखोल करवेल मोल कवना ते. आधी विचार मग उच्चार हा तो नित्याचा व्यवहार उच्चारामागे आचार संत साचार आधारिती. या सर्वमान्य सिद्धांतानुसार संतवचन कधी न निसार ध्यानी धरुनी पडताळिता फार पडे वेळेवर उकलत्या. असो इकडे बाबा परतले निशाणी शिंग वाजू लागले बापूसाहेब जोगी वहिले वेळी सुचविले मुळ्या ते. आरतीचा समय आला येता काय की मशिदीला शास्त्रीबुवांचे सोवळेपणाला प्रसंग वाटला अवघड तो. वदधी मग प्रत्युत्तरी घेऊ दर्शन तिसरे प्रहरी लागले जोग मग ते अवसरी करू तयारी आरतीची. इकडे बाबा परत येऊनी बैसले बोलत जो निजासनी तो सर्वांच्या पूजा होऊनी आरती स्थानी थाटली. इतुक्यात बाबा म्हणती आणा त्या नव्या बामणाकडून दक्षिणा. बापूसाहेब बुट्टीच तक्षणा गेले दक्षिणा मागावया. नुकतेच मुळे करुनी स्नान सोवळे वस्त्र करुनी परिधान बैसले होते घालूनी आसन स्वस्थ मन करुनिया. निरोप परिसता ते अवसरी विक्षेप दाटला मुळ्यांचे अंतरी दक्षिणा किमर्थ म्या द्यावी तरी मी अग्निहोत्री निर्मळ. असतील बाबा मोठे संत परेमे काय तयांचा अंकित मजपाशी का दक्षिणा मागत जहाते दूषित मन तेने. साई सारिखे दक्षिणा याचिती कोट्याधीश निरोप आणीती मुळे जरी मनी शंकती दक्षिणा घेती समवेत. आणिक संशय तयांचे मनी आरब्ध कर्म अपूर्ण टाकुनी जावे केवी मशिदी लागुनी नाही म्हणूनी म्हणवेना. संशयात्म्यास नाही निश्चिती सदा दोलायमान चित्ती तया न ही ना ती गती त्रिशंकू स्थिती तयांची. तथापि मग केला विचार जावयाचा केला निर्धार गेले सभा मंडपा भीतर राहील दूर ते उभे. आपण सोवळे मशीद ओवळी जावे कैसे बाबाजवळी लांब राहुनी बद्धांजळी पुष्पांजळी फेकिती. इतुक्यात ऐसा चमत्कार झाला तयाचे दृष्टीसमोर बाबा अदृश्य गादीवर घोलप गुरुवर दिसले ते. इतरास नित्यांचे साई समर्थ मुळ्यांचे डोळा घोलपनाथ हे जरी पूर्वीच ब्रह्मीभूत आश्चर्यचकित बहुमुळे. गुरु जरी वस्तुता समाधिस्थ तेही जे दृष्टिगोचर भासत तेने मुळे अतिविस्मित तैसेची साशंकित मानसी. स्वप्न म्हणावे नाही निजला. जागृती तव गुरु कैसा ठेला. संभ्रम केवता जीवी उठला. बोल खुंटला क्षणभरी. आपुल आपुन घेई चिमटा. म्हणे नव्हे हा प्रकार खोटा. किमर्थ म्हणा हा संशय फुकटा. सर्वासकटा मी येथे. मुळे मूळचे घोलप भक्त. बाबाविषयी जरी शंकित. परी झाले पुढे अंकित. अकलंकित मानसे. स्वये वर्णाग्रज ब्राह्मण. वेद वेदांग शास्त्र संपन्न. मशिदीत घोलप दर्शन. विस्मयापन्न जाहले. मग वरती गेले चढोन. निजगुरूचे चरण वंदून. उभे राहिले कर जोडून. वाचेसी मौन पडियेले. भगवी वस्त्रे भगवी छाटी. घोलप स्वामी देखोनी दृष्टी. धावूनी पायी घातली मिठी. उठा उठी मुळ्यांनी. तुटला व उच्च वर्णाभिमान. पडले डोळिया माझी अंजन. भेटता निजगुरु निरंजन. निधान संपन्न ते झाले. हरपली विकल्प वृत्ती. जडली बाबावरी प्रीती. अर्धोन्मीलित नेत्रपाती. टक लाविती साईपदी. अनंत जन्मीचे सुकृत फळले. दृष्टी पडली साईंची पाऊले. चरण तीर्थी स्नान घडले. दैव उघडले वाटले. आश्चर्य केले सकळिकी. हे काय घडले एकाएकी. जाऊनी फुलांची फेकाफेकी. पायी डोकी ठेविती का. इतर म्हणती बाबांची आरती. मुळे घोलप नामे गर्जती. उंचस्वरे त्यांचीच आरती गाती. रंगी रंगती सप्रेम. सोवळ्यांची सांडिली स्फीती. स्पर्शास्पर्शाची विराली स्फूर्ती. साष्टांग दंडायमान होती. डोळे मिटती आनंदे. उठल्यावरी डोळे उघडिता. घोलप स्वामीसी अदृश्यता. त्यांचे स्थानी साई समर्था. दक्षिणा मागता देखिले. पाहुनी बाबांची आनंदमूर्ती. आणि तयांची ती अतर्क्य शक्ती. तटस्थ झाली चित्तवृत्ती. मुळे निजस्थिती विसरले. ऐसे हे महाराजांचे कौतुक. देखता हरली तहान भूक. जाहले निजगुरु दर्शन सुख. परम हरिक मुळ्यांना. जाहले मानसी समाधान. घातले बाबासी लोटांगण. आनंदाश्रूस भरते येऊन. मस्तकी चरण वंदिले. दक्षिणा काय होती ती दिधली. पुनश्च डोई चरणी ठेविली. नयनी प्रेमाची आसुवे आली. तनु झाली रोमांचित. सद्गदित कंठ झाला. अष्टभाव मनी दाटला. म्हणती मनीचा संशय फिटला. वरी भेटला निजगुरु. पाहुनी बाबांची अलौकिक लीला. मुळ्यासह सर्वजन गहिवरला. गेरूचा अर्थ विशद झाला. अनुभव आला तेधवा. हेची महाराज हेची मुळे. आश्चर्य कैसे येची वेळे. कोण जाणे महाराजांचे कळे. अगाध लीळे तयांचे. ऐसेची एका मामलतदार. धरून साई दर्शनी आदर. सवे घेऊनी मित्र डॉक्टर. निघाले shirdi स यावया. डॉक्टर जाती ज्ञातीने ब्राह्मण. रामोपासक आचारवान. स्नान संध्या विहिताचरण. नेम निर्बंधनी आवड.
saibaba मुसलमान आपले आराध्य जानकी जीवन आधीच स्नेहासी ठेविले सांगून नाही मी नमन करणार मुसलमानाच्या पायी नमन करावया हे घेईना मन म्हणून shirdi स करावया गमन प्रथमपासून शंकित मी. पाया पडा हा कोणीही आग्रह धरणार नाही ऐसा दुराग्रह करुनी घेऊ नका हा ग्रह करा हा निग्रह मनाचा. करावा माते नमस्कार बाबाही न कधी वदनार आश्वासित आहे मामलतदार प्रकटला आदर गमनार्थी. ऐसा दृढ निश्चय करून मानूनही आपले मित्राचे वचन विकल्प अवघा दूर सारून निघाले दर्शन घ्यावया. परी आश्चर्य जे shirdi स आले दर्शनार्थ मशिदीत गेले. आरंभी त्यांनीच लोटांगण घातले विस्मित झाले बहुस्नेही. तव ते पुसती तया ते कैसे विसरला कृतनिश्चयाते आम्हा आधीच लोटांगणाते मुसलमानाते घातले कैसे. मग ते डॉक्टर कथिती नवल रामरूप म्या देखिले श्यामल ते मी तात्काळ वंदिले निर्मल सुंदर कोमल साजिरे. तेची पहा हे आसन स्थित तेची हे सर्वासवे बोलत म्हणता म्हणता क्षणार्धात दिसू लागत साईरूप. तेने डॉ डॉक्टर विस्मयापन्न म्हणाले तरी हे काय स्वप्न मने हे कैसे मुसलमान योग संपन्न अवतारी. चोखा मेळा जातीचा महार रोहिदास हा तो चांभार सजन कसाही हिंसा करणार जातीचा विचार काय यांच्या. केवळ जगाची या उपकारा चुकवावया जन्ममरणांचा फेरा त्यागुनी निर्गुणा निराकारा आले हे आकारा संत जगी. हा तो प्रत्यक्ष कल्पद्रुम क्षणात साई क्षणात राम माझा दंडिला अहंभ्रम दंड प्रमाण करवुनी. दुसरे दिवशी घेतले व्रत कृपा न करिता साईनाथ पाऊल न ठेवणे मशिदीत बैसले उपोषित shirdi त. ऐसे कर क्रमिले दिवस तीन पुढे उगवता चौथा दिन काय घडले वर्तमान दत्तावधान परिसाते. वास्तव्य ज्याचे खानदेशात ऐसा एक अकस्मात स्नेही तयांचा पातला तेथ दर्शनार्थ साईंच्या. नऊ वर्षांनी झाली भेटी परमानंद माईना पोटी डॉक्टरही गेले उठाउठी तयांचे पाठी मशिदीस. जाताची घातला नमस्कार बाबा पुसती का डॉक्टर कोणी आला का बोलाविणार आलासी का उत्तर देई मज. ऐकून ऐसा वर्मी प्रश्न डॉक्टर गेले विरघळून झाले कृत निश्चयाचे स्मरण अनुताप खिन्न अंतरी. परी ते दिवशी मध्यरात्री कृपा झाली तयावरी परमानंद स्थितीची माधुरी निद्रे माझारी चाखिली. पुढे डॉक्टर स्वग्रामा परतती तरी ती संपूर्ण स्वानंद स्थिती संपूर्ण पंधरा दिन अनुभविती वाढली भक्ती साईपदी. ऐसीची साईचे अनेक अनुभव सांगू येतील अनेक अभिनव वाढेल बहुत ग्रंथ गौरव विस्तार भयास्तव आवरितो. आरंभीची मुळ्यांची कथा परिसता विस्मय श्रोतिया चित्ता परी येथील तात्पर्यार्थता तैसीच बोधकता आकळीजे. जो जो जयाचा गुरु असावा त्याचेच ठाई दृढ विश्वास बसावा अन्यत्र कोठेही तो नसावा मनी ठसावा गुह्यार्थ हा. याहून अन्य काही हेतू दिसेना या बाबांचे लीले आतू कोणी कसाही विचारवंतू असो परंतु हर अर्थ हाची. कोणाची कीर्ती कितीही असो आपुले गुरुची मुळीही नसो परी स्वगुरु ठाईच विश्वास वसो हाची उपदेशो येथिला. पोथी पुराण धुंडू जाता हाची उपदेश भरला तत्वता परी ऐसी गुण खुनगाठ न पटता निष्ठा वठता वठेना. नसोनी आत्मनिश्चय वरिष्ठ मिरविती आपण आत्मनिष्ठ त्यांच्या जन्माचे अवघे कष्ट दिसती स्पष्ट ठाई ठाई. इदंच नास्तिम परंच ना आजन्म सदैव विवंचना स्थैर्य लाभेना क्षणैक मना मुक्ताच्या वल्गना करिताती. असो पुढील अध्यायाची गोडी याहून आढळेल चोखडी केवळ साई दर्शन परवडी आनंद निर्वडी भोगवी. भक्त भीमाजी पाटील ऐसा क्षयरोग तयाचा घालविला कैसा भक्त चांदोरकरांचा भरवसा दृष्टांता सरिसा पटविला. ऐसा केवळ दर्शन प्रताप अहिकांचे लावी माप आमुष्मिकही देही उमाप दर्शने निष्पाप करीजो. करीजे योगी याचा दृष्टिपात नास्तिकासही पाप निर्मुक्त अस्तिकांची ते काय मात पाप परिच्युत सहजेची. तत्वी जयाची बुद्धी स्थिर झाला जया अपरोक्ष साक्षात्कार जो होय तयाचे दृष्टिगोचर पाप दुस्तर तरला तो. ऐसी बाबांची कळा अकळ बाबा तुम्हा लागी प्रेमळ म्हणून जाणते नेनते सकळ होऊनी निर्मळ श्रवण करा. ज जेथे भक्ती प्रेमाचा जिव्हाळा जेथे जीवासी बाबांचा लळा तेथेची प्रकटे खरा कळवळा श्रवणाचा सोहळा तेथेच. हेमाड नमितो साई चरणा वज्रपंजरचे अनन्य शरणा पार नाही तयांच्या कवणा भवभय हरणा शक्त जे. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाड पंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते श्री संत घोलप रामदर्शनम नामं द्वादशोध्याय संपूर्णम. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.